नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 21वा आणि हिला इंदिरा एकादशी असं देखील म्हटलेलं आहे. आता हिचं फळ काय आहे ते आपण सुरुवातीलाच पाहूया. हिचं महात्म्य वर्णन श्रवण केल्याने, ऐकल्याने, व्रत केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. तो मनुष्य भूलोकी सर्व प्रकारचे उत्तम भोग भोगतो आणि निष्पाप होऊन विष्णुलोकी जातो. अशी या व्रताच्या महात्म्याची पुण्यफल देणारी ही कथा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला भाद्रपद कृष्ण एकादशीचं महात्म्य विचारलं. तो म्हणाला, धर्मा, या तिथीला इंदिरा तिथी असं देखील म्हटलं जातं. आता इंदिरा एकादशी एक रमा एकादशी झाली, ती पण लक्ष्मीचंच नाव आहे आणि इंदिरा म्हणजे पण लक्ष्मीचंच नाव आहे. हिचे व्रत केल्याने महापातकांचा नाश होतो आणि अधोगतीस गेलेल्या पितरांना देखील मुक्ती मिळते. म्हणजे जे तुमचे पितर नरकात आहेत त्यांना देखील मुक्ती मिळते. हिचे महात्म्य श्रवण पठण केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते आणि मनुष्यलोकी तो उत्तम प्रकारचे भोग भोगतो आणि निष्पाप होऊन विष्णू लोकाची त्याला प्राप्ती होते. आता हिच्याबद्दलचं कथानक आधी आपण ऐकूया. कृतयुगात महिष्मती नावाची एक नगरी होती. तिच्यामध्ये इंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. तो राजा धर्माने वागणारा, स्वधर्मनिष्ठ म्हणजे आपला जो धर्म आहे त्याचं पालन करणारा विष्णू भक्त होता. एके दिवशी तो राज्यसभेत बसला असताना नारदांचे आगमन झाले. मग सुरुवातीला नारदांचं स्वागत करून त्यांचं पूजन करून त्यांना बसवल्यावर मग त्यांनी विचारलं की नारद मुनी, तुम्ही कसे काय आज आलेला आहेत? कुशल वार्ता झाल्या एकमेकांच्या एकमेकाशी आणि विचारलं की तुम्ही कसे आलात? मग त्यावर नारद म्हणाले, मी ब्रह्मलोकातून यमलोकी गेलो होतो. तिथे तुझ्या पित्याची सत्यवानाची भेट झाली.
तो मोठा धर्मपरायण आणि पुण्यवान राजा होता, तरी पण त्याला नरकात पाहून मला मोठं आश्चर्य वाटलं. तेव्हा तो म्हणाला, मुनिवर्य, पूर्वजन्मी घडलेल्या व्रतवैगुण्यामुळे मला यमलोकी राहावे लागत आहे. तर तुम्ही माझ्या पुत्राकडे इंद्रसेनाकडे जा, त्याला माझी हकीकत सांगा, त्याला असं निरोप द्या की तू इंदिरा एकादशीचे व्रत करून त्याचं पुण्य मला अर्पण कर, त्या प्रभावाने मी स्वर्गलोकी जाईन. हे ऐकून राजाला मोठं नवल वाटलं. मग त्याने नारदाला व्रत कसं करायचं तो व्रताचा विधी देखील विचारला. मग भाद्रपद शुक्ल दशमीला म्हणजे भाद्रपदातल्या पहिल्या एकादशीला सकाळी स्नान संध्यादी आपली जी रोजची कर्मे आहेत ती उरकायची आणि दुपारच्या वेळी पितरांसाठी म्हणून नदी, तलाव किंवा विहिरीवरती स्नान करायचं. रात्री भूमीवर शयन करायचं म्हणजे जमिनीवर झोपायचं. इंदिरा एकादशीला म्हणजे ही दशमीची परिस्थिती सांगितली, दशमीला काय काय करायचं, कारण हे व्रत 3 दिवसाचं असतं एकादशीचं कुठलंही. दशमीला सुरुवात करायची, एकादशीला पूर्ण उपवास करायचा आणि द्वादशीला त्याचं पारणं फेडायचं, असा ह्या एकादशीच्या व्रताचा परिपाठ आहे. तर मग हे झालं आदल्या दिवशी करायचं, भूमीवर झोपायचं, तलाव किंवा जे पाणी असेल तिथं स्नान संध्या करून पितरांचं तर्पण द्यायचं किंवा त्यांचं स्नान करायचं, तिथं स्नान संध्या करायची. शाळीग्रामासमोर आपल्या पितरांसाठी श्राद्ध करायचं. एकादशीच्या दिवशीची गोष्ट ही. सकाळी मुखमार्जन आपलं झालं, स्नान संध्या आटपली की शाळीग्रामाच्या समोर पितरांसाठी श्राद्ध करा, ब्राह्मणांचा यथायोग्य सन्मान करा, दिवसभर उपोषण करा, श्रीहरीचे पूजन करावे, रात्री जागरण करावे. द्वादशीला विष्णूचे पूजन करून ब्राह्मणांना भोजन द्यावे, यथाशक्ती दानधर्म करावा आणि आपले आप्तगण सर्व नातेवाईक वगैरे बोलावून त्यांच्यासह आपण उपवास सोडावा, भोजन करावे. असं त्याच्या सूचनेनुसार इंद्रसेनाने आपल्या संपूर्ण परिवारासह, सेवकासह, आपल्या प्रजेसह भक्तिभावाने या व्रताचे आचरण केले. तेव्हा तो पुण्यात्मा ते पुण्य आपल्या पित्याला त्याने अर्पण केले आणि मग त्याच्या पित्याचा उद्धार झाला आणि तो पुण्यात्मा गरुडावर बसून वैकुंठाला गेला. आणि काही काळानंतर राजानं आपल्या ह्या निष्कंटक म्हणजे शत्रू नाही काय नाही, छान आनंदात चाललेलं राज्य आहे, त्याचा सुख उपभोग घेऊन तो राजाही नंतर स्वर्गलोकी गेला. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, योगेश्वरा, हे मधुसूदना रुक्मिणीवरा, निजकृपेने श्रीधरा सांग पुढील महात्म्यही. भाद्रपद मासी कृष्ण पक्षी येते कोणती एकादशी, तिचे नाव सांगुनी मजसी विशद करावे कथानक.
तदी वदला द्वारकानाथ भाद्रपद कृष्ण एकादशी प्रत इंदिरा ऐसे म्हणत आता महात्म्य सांगतो. या पावन एकादशीचे व्रत आचरितासाचे पर्वत महापातकाचे नाश पावती तात्काळ. हिचा प्रभाव इतका श्रेष्ठ की ज्याचे अधोगती प्राप्त ते पितरही उद्धरतात, मिळते ऊर्ध्वगती तया. धर्मराजा, या एकादशीची कथाही परमपवित्र साची, श्रवणे वाजपेयी यागाची फलप्राप्ती होते नरा. पूर्वी कृतयुगात महिष्मती नामक नगरीत, आपल्याला फक्त बाहुबलीमुळे ही महिष्मती माहिती झाली आहे, पण ही आधीपासून आपल्या पुराणांमध्ये माहिष्मती होती. माहिष्मती नामक नगरीत इंद्रसेन राजा प्रख्यात होता प्रिय सकला ते. धर्मानुगामी त्याचे आचरण, त्याने यशमान सन्मान, प्रजापालन राज्यरक्षण करतसे अहर्निश. नृपहृदयी विष्णुभक्ती त्याच्या कृपे संपन्नता होती. उत्तम संतती आणि संपत्ती सर्व काही त्यापाशी. तो भूपती मुक्तिदायक गोविंद नामावली सुरेख नित्य उच्चारी आदरपूर्वक श्रद्धा भक्ती धरुणी. तो राजा प्रजेचं पालन चांगलं करायचा आपल्या मुलासारखं. विष्णूच्या कृपेने सगळी संपन्न परिस्थिती होती आणि तो गोविंद नामावली म्हणजे विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णूची नावं आहेत ती मोठ्या आदरपूर्वक आणि श्रद्धेने घेत असे. अध्यात्म आणि वेदांत विचार तोही करतसे साचार, भगवत ध्यानात निरंतर काळ आपुला घालवी. एके दिनी तो नृपश्रेष्ठ बैसला असता राज्यसभेत, देवर्षी नारदावचित प्रगट झाले त्या ठाई. तै पाहुणी विधिसुताला त्याला मोठा आनंद झाला, हात जोडून सन्मुख गेला चरण वंदिले आदरे. मग बैसवनी उच्चासनी विधियुक्त पूजा करुणी, महामुनी ते तोषवनी पुसले कुशल वृत्ताते. नारदानीही त्या समयासी पूर्ण आस्थेने केली चौकशी, देशकाल परिस्थितीशी जाणून या घेतले. वदले शासन किल्ले प्रदेश अमात्य मित्र सैन्यकोश, ही राज्य सप्तांगे विशेष आहेत ना सुखरूप. तुझी बुद्धी धर्माचरणात आणि मन विष्णू भक्तीत आहे ना सुस्थिर सांप्रत, सांगा मजसी नृपवरा. नारदाने प्रश्न काय विचारला? एकमेकाचं कुशल मंगल झालं, पूजन झालं, तर हे महत्त्वाचं आहे. काय विचारलं? तुझं शासन, तुझा किल्ल्यांचा प्रदेश, तुझा अमात्य म्हणजे पंतप्रधान तुझ्या मंत्रिमंडळातला, आपण म्हणतो ना राजा राजाचा प्रधान तसा, मित्र, सैन्य आणि तुझा द्रव्याचा कोश, हे सगळं व्यवस्थित आहेत ना? म्हणजे ही राज्याची सात अंग आहेत: शासन, किल्ले, भूभाग, प्रधान, मित्र, सैन्य आणि कोश. तुझी बुद्धी धर्माचरणात चांगली आहे ना? विष्णूची भक्ती करतो आहेस ना? असं सगळं विचारलं. ते ऐकून ब्रह्मर्षी वचन काय वदला इंद्रसेन.
मुने आपली कृपा म्हणून कुशल मंगल सर्वत्र. आज आपण येथे येऊन मजला दिदले कृपे दर्शन, तेने माझे यज्ञ संपूर्ण सफळ झाले निश्चय. तरी मजवर कृपा करून येथे येण्याचे सांगा कारण. नारद म्हणाले इंद्रसेन तेही कळेल तुझ लागी. ऐकुनी मम वचनासी विस्मय उपजेल तव मानसी, तरी सावध चित्तासी श्रवण करी सद्भावे. आज सहजची ब्रह्मपुरीहून मी यमलोकी आलो जाऊन, तो त्यानेही केले जाण माझे उत्तमातिथ्य. श्रेष्ठ आसनी बैसवून आदराने केले पूजन, तोच अवचित तेथे जाण तव पित्यासी पाहिले. तुझा तात सत्यवान होता धर्मपरायण, त्यासी यमसेवेत पाहून मदाश्चर्य वाटले. तो महानृपश्रेष्ठ होता जरी पुण्यवंत, तरी काही वैगुण्य घडले व्रतात, तेने प्राप्त ही दशा. हे स्वयेच कथन केले तेने योगे मज कळले, त्यानेच मजसी पाठविले तव भेटीस नृपवरा. निरोप देता तव पिता म्हणाला महिष्मतीस जावे आता, भेटोनिया मम सुता हकीगत ही सांगावी. म्हणावे पूर्वजन्मी जे घडले त्या व्रतवैगुण्यामुळे मज राहणे भाग पडले यमलोका माझी या. तरी इंदिरा एकादशी व्रत आचरुनी विधियुक्त पूर्व अर्पुनी मज प्रत धाडी स्वर्गलोकाते. तो संदेश द्यावा म्हणून मी मुद्दाम आलो जाण, तरी करुणी व्रताचरण द्यावी त्यास ऊर्ध्वगती. राजा म्हणाला, नारदा, आपण दर्शन दिलं यातच माझे सगळे व्रतांचं यज्ञांचं मोठं हे झालं आहे, पूर्तता झाली आहे. तर तुमच्या कृपेने सगळं माझं चांगलं चाललेलं आहे. नारद म्हणले, हो बाबा, मी आलो याचं कारण वेगळं आहे, तुला मी तेही सांगतो. मी सहजच म्हणून ब्रह्मलोकातनं म्हणजे ब्रह्मदेवाच्या तिथून यमलोकात गेलो. त्या यमाने पण माझं चांगलं आगत स्वागत केलं, मला उच्च आसनी बसवलं, माझं पूजन केलं. पण तेव्हा मी तुझ्या सत्यवान नावाच्या पित्याला त्या यमाच्या सेवेमध्ये बघितलेलं आहे. तर मला आश्चर्य वाटलं, तुझे वडील मोठे धर्मपरायण होते, पण त्यांचं पण असं नरक लोकमध्ये का जावं लागलं, त्यांना यमलोकात का जावं लागलं हो? मग म्हणे त्यांनी स्वतःच सांगितलं की काहीतरी व्रत तप करताना राहून गेलं अर्धवट. तर आता व्रत तप केलं की देव कोपत नाही खरं तर, पण कसं असतं, आपण कधी कधी नवस बोलतो, अजून काय गोष्टी असतात आपण विसरून जातो, कधी आनंदाच्या भारात कधी दुःखाच्या भारात ते सारं देवधर्म सोडून देतो. तर त्याचं ते फळ मिळालं. राजा मोठा काय धर्मपरायण होता तो सत्यवान राजा, पण त्यामुळं त्याला तिकडं जायची वेळ आली. तर आता तू मृत्यूलोकी जा, माझ्या मुलाला सांग आणि त्याला म्हणाव ही इंदिरा एकादशी कर आणि त्या एकादशीचं पुण्य आहे ते मला पाठवून दे, म्हणून मी इथं हे तुला निरोप द्यायला, संदेश द्यायला आलेलो आहे. ऐकून त्या वार्तेला नृपमणी आला कळवळा, हात जोडून त्या वेळेला केली विनंती आदरे. म्हणाला, हे मुनिश्रेष्ठा, कृपा करुणी मजसी आता सांगावे इंदिरा एकादशी व्रता, मी अनभिज्ञ त्याविषयी. परमपावन असे हे व्रत येते कोणत्या महिन्यात, कैसे करावे विधियुक्त विस्ताराने सांगावे. तदी त्याची विनंती ऐकून नारद वदले इंद्रसेन, त्या व्रताचे सर्व विधान सांगतो मी तुझ लागी. भाद्रपदातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशी व्रत इंदिरा एकादशी ऐसे म्हणतात, करी श्रवण विधीने. एकादशीच्या आधी दशमीस करुणी प्रातस्नानास संध्यादी नित्यकर्मास आचरावे श्रद्धेने. मग माध्यान्ह समयासी जावे कूप तडाग सरितेसी, करावे पुनरपि स्नानासी पितृहिता कारणे. आणि व्रतस्थ राहून करावे नक्त भोजन, रात्री समय भूमिशयन स्मरावे त्या भगवंता. अन्य दिनी एकादशीस शांत प्रातः समयास करावे मुख प्रक्षाळनास 12 चुळा भरून या. तदनंतर भक्तिभाव धरून उपोषण नियम करावा ग्रहण, पुंडरीकाक्षा संबोधून संकल्प करावा यापरी. म्हणावे सर्व भोग विवर्जित आज राहीन आहार विरहित आणि उदयिक निश्चित करीन व्रत पारणा मी. तव देवेशा हे अच्युता व्हावे मम रक्षण करता, तूच विश्वचालक त्राता अससी तुझी या भक्ताचा. उच्चारून या वचनासी सद्भावे मध्यान्ह समयासी करावे श्राद्ध विधीसी शाळीग्रामा सन्मुख. आणि भोजन दक्षिणा देऊन अर्चने तोषवावे विप्रगण. तदनंतर पंचोपचार पूजन करावे ऋषिकेशाचे. मग ते मगाची कथा ना संक्षिप्त असते आणि ह्यात थोडं व्यवस्थित दिलेलं असतं, म्हणून मी पुन्हा सांगते. दशमी तिथीला आदल्या दिवशी सकाळी स्नान संध्या सगळं आपली कर्म उरकायची. पुन्हा दुपारी 12च्या समयाला कूप तडाग म्हणजे आड विहीर नदी तळं इकडं कुठंही जावं पाण्याच्या ठिकाणी आणि आपल्या वाडवडिलांच्या नावाने पुन्हा एकदा स्नान करावं, व्रतस्थ राहावं. नक्त भोजन आपण दिलं. एकादशी करण्याचे किती प्रकार आहेत? एकभुक्त, नक्त आणि तिसरं आहे ते धारणा पारणा आणि एकादशी निर्जला पूर्ण, अशा 4 प्रकार आहेत. त्यातलं नक्तभोजन म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी जे जेवण जेवायचं, बाकी दिवसभर काही खायचं नाही. मग हे कधीची गोष्ट सांगितली त्यांनी? दशमीला सूर्यास्ताला भोजन करायचं, रात्री जमिनीवर झोपायचं आणि मग त्याच्या त्या भगवंताचं नाव घेत राहायचं. मग दुसऱ्या दिवशी एकादशी, मग सकाळी भक्तिभाव धरून पुंडरीकाक्ष, त्याचं म्हणजे देवाचीच वेगळी वेगळी नावं आहेत, विष्णूची, कृष्णाची, तर पुंडरीकाक्षाचं पूजन भजन करायचं. मुखप्रक्षालन कसं करायचं? 12 चुळा भरून. आता बरोबर आहे ना, रात्री उशिरा नाही, सूर्यास्ताला जेवले तो पण फलाहार केला आहे, मग सकाळी चुळा भरायच्या, दंतधावन करायचं नाही. मागच्या यात एका व्रतात सांगितलं आहे कुठंतरी, की त्या दिवशी दात घासायचे नाही. म्हणजे पूर्वी ते आघाड्याच्या काडीनं वगैरे दात घासले जायचे, तर घर्षण होणारी क्रियासुद्धा करायची नाही. बाकी तर कोणाला दिवसभरात असं त्रास होईल असं वाईट वक्त बोलायचंच नाही, असा त्याचा नियम आहे. मग त्याला सांगायचं देवाची प्रार्थना करून की मी आज आहार घेणार नाही आहे, आहार विरहित राहीन मी, माझे व्रत तू बाबा कडेला लाव, पार कर, आणि मग परवा दिवशी मी तुझं पारणं असेल ते काय करेल, तर तुझ्या भक्ताचा तूच आता चालक आहेस, रक्षण करतायस, तर माझं हे व्रत सिद्धीला जाऊ दे. मग माध्यानाच्या दुपारच्या वेळेला दुसऱ्या दिवशी शाळीग्रामाच्या समोर आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करायचा आणि ब्राह्मण भोजन दक्षिणा त्यांना काय असेल ते, भोजनपेक्षा दक्षिणा, कारण त्यांचा पण उपवास असतो बऱ्याच वेळा, मग ते उपवासाचं काय असेल ते तोशवा त्यांना काय द्यायचं ते द्या. पाच पंचोपचारे, पाच उपचारे त्यांची पूजा करायची, ऋषिकेशाचं नाव घ्यायचं. मग त्या रात्री भजन कीर्तन करायचं, देवाचं गुणगान करायचं, अशा रीतीनं त्या रात्री जागरण करायचं. त्या रात्री भजन कीर्तन गावे देवाचे गुणगान, अशा प्रकारे जागरण करावे परमभक्तीने. द्वादश अन्य दिनी प्रभाती भगवंता ते पूजुनी ब्राह्मणा ते सन्मानुनी भोज द्यावा आदरे. तदनंतर आप्तमित्रगण बंधुपुत्राधिक पाचारून व्रतस्थे स्वतः मौन धरून भोजन करावे एकत्र. नारद वदले इंद्रसेना प्रत आले नाध्यानी हे व्रत आचरिता तव पित्या प्रत मुक्ती मिळेल निश्चय. या व्रत प्रभावे जाण तव समस्त पितृगण मुक्त होऊन यमलोकातून जातील स्वर्ग लोकासी. अशा प्रकारे तया प्रत सांगुनी व्रतविधी समस्त नारद ते विप्रश्रेष्ठ अंतर्धान पावले. तदनंतर पुढील काळात नृपवरे हे श्रेष्ठ व्रत दारापुत्र भृत्यासहित आचरले निष्ठेने आणि तयाचे पुण्य समस्त अर्पण केले पित्याप्रत. त्याने मुक्त होऊन त्वरित गेला विष्णुधामी तो. सत्यवान उद्धरला स्वर्गातून पुष्पवर्षाव झाला. त्या ते वैकुंठी न्यावयाला गरुडा आला त्या समयी. राजा इंद्रसेनही पुढती राज्य उपभोग घेऊन अंती पुत्रास बैसवनी गादीवरती गेला स्वर्ग लोकासी. आज तव जिज्ञासा जाणून इंदिरा एकादशी महिम्न तुझ लागी केले कथन कुरुश्रेष्ठा यदुष्ठिरा. या व्रताची श्रेष्ठ महती कथाश्रवण पठनेती केले कथाश्रवण पठनेती समस्त पातके जळून अति होतो निष्पाप मनुष्य. असा तो नर पुण्यवान या लोकी उत्तम भोग भोगून पुढती विष्णुलोकी पावन वास करतो चिरकाल. इति श्री ब्रह्मवैवर्त पुराण भाद्रपद कृष्णेकादशा इंदिरा नाम्न्या महात्म्यं संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.
मग सांगितलं दुसऱ्या दिवशी द्वादशीला उठायचं, भगवंताचं स्मरण घ्यायचं, ब्राह्मणांना भोज द्यायचा, सन्मान करायचा, स्वतः मौन राहायचं, मौन पाळायचं आणि आपले सर्व आप्तइष्ट बांधव सर्व एकत्र जमा करून सगळ्यांच्या बरोबर ते भोजन घेऊन हे व्रताचं पारणं करायचं. या व्रताच्या प्रभावाने आपलं जे काय पितृगण आपल्याला असं वाटतं त्यांच्यासाठी काहीतरी करावं. एरवी आपण तीर्थक्षेत्री वगैरे गेलो की त्यांच्या नावाने श्राद्ध करतो. आता गयेमध्ये श्राद्ध केलं की ते गयातले गुरुजी सांगतात की पुन्हा यांचं कुठं कधी श्राद्ध करायची गरजच नाही, आता हे विष्णुपदाला गेले. पण तिथलं पण पुण्यकाळ संपला की पुन्हा खाली पाठवलं जातं ना. आपण एकदा जेवलो तर संपलं का, रोज जेवण लागतं. तसं हे काहीतरी पुण्यकर्म रोज करावंच लागतं. त्यानुसार एकदा ह्या एकादशीला आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध करण्यास काही हरकत नाही. मग ही कथा सांगून नारद गेले वैकुंठाला परत. आणि मग या राजाने आपलं पुत्र दारा म्हणजे स्त्री पुत्र प्रजा सगळ्यांनी ते व्रत केलं निष्ठेनं आणि त्याचं पुण्य आपल्या पित्याला दिलं. आणि मग तो पिता गरुडावर बसूनही विष्णूच्या धामाला गेला आणि स्वर्गातून या राजावरती पुष्पवर्षाव झाला. पुढं अनेक वर्ष राज्य भोगून आपल्या पुत्राला गादीवरती बसून हा राजासुद्धा स्वर्गवासी झाला, वैकुंठी गेला. तर आता हे युधिष्ठिरा, तुला हे जिज्ञासा होती म्हणून हे व्रताची कथा मी तुला सांगितलेली आहे. यानं समस्त पातकं जळून जातील आणि निष्पाप मनुष्य होऊन तो स्वर्गी आपले सुख भोगण्यासाठी आपल्या पितरांसह स्वर्गामध्ये जाईल. अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.